शिवाजी महाराज अखंड महाराष्ट्रातच नव्हे तर अखंड विश्वाचं, हिंदुस्थानचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि यांचा राज्याभिषेक सोहळा आपण सर्वजण बघत आहोत. त्यामुळे जे महाराजांच्या शिवराज्याभिषेकाची गांभीर्यता होती किंवा महाराजांबद्दल आपली जी भक्ती आहे त्याची प्रचिती आपल्या सर्वांना या ठिकाणी यायला पाहिजे. त्याकरता सर्वांनी त्याच गांभीर्याने हा छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा बघायचा आहे. तेच गांभीर्य ठेवून आपणाला छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केलं, त्या हिंदवी स्वराज्याला साजेसं असं वर्तन आपलं असलं पाहिजे. त्यामुळे ही आता आपली नैतिक जबाबदारी आहे की आपण आपलं वर्तन छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या निमित्तानं कसं करतो. यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिकेमध्ये इसरार शाह आहे, सोबत पाच मावळे. छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेमध्ये ऋषी परणकर पाच शिपाई, राजमाता जिजाऊच्या भूमिकेमध्ये आभा वैद्य, सईबाईच्या भूमिकेमध्ये प्रियंका घोडसवार, सोयराबाईच्या भूमिकेमध्ये श्रद्धा एकापुरे, अणाजी पंतांच्या भूमिकेमध्ये आनंद जगताप, हिरोजी फरजांदांच्या भूमिकेमध्ये रोहन म्हात्रे, गणोजी शिर्केंच्या भूमिकेमध्ये शुभम शुभम बडी बेगमच्या भूमिकेमध्ये मुबशरा, धाराऊच्या प्रियंका वाघ, येशूबाईच्या भूमिकेमध्ये मनीषा पेलेकर, औरंगजेबाच्या भूमिकेमध्ये आयुष गोमाशे, राणू अक्काच्या भूमिकेमध्ये धनश्री मते, रायबा गणाच्या भूमिकेमध्ये सेजल. आणि याचं सर्व दिग्दर्शन जे केलेलं आहे ते केलेलं आहे आपल्या महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी नकुल महामुले यांनी आणि त्यांना त्या निर्मितीमध्ये सहाय्य केलं आहे आपल्या महाविद्यालयाचे प्राध्यापक माननीय अमर भोगे सर यांनी. चला तर मग आपण घेऊया छत्रपती शिवाजी महाराजांच्या या राज्याभिषेक सोहळ्याचा. या राज्याभिषेक सोहळ्याला आपण सर्वांनी जरी त्या काळामध्ये इथून साडेतीनशे वर्षापूर्वी आपण उपस्थित नाही राहू शकलो, पण आता हा दुर्मिळ आणि सुवर्ण योग आपल्या नशिबी आलेला आहे. तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे म्हणूनच आपण या ठिकाणी उपस्थित व्हावं आणि याला समर्थन आणि याला समर्पक असं वर्तन करावं. प्रौढ प्रताप पुरंदर योगी छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
मला काय वाटले, हा मुजरा मी तुम्हा सर्वांना केला? अरे हाय, माझ्या गाण्याची त्यांना काळजी नाही, त्यांना हा मुजरा. अरे हाय.
अरे कोण? कुठला संभाजी? या राजगादीवर फक्त माझा मुलगा राजारामच बसेल. अनाजी पंत, तुम्ही आपल्या कामाला लागा.
धाकल्या राणी साहेब, तुमची आज्ञा म्हणजे आमचा शिरपेच. मला ज्याप्रमाणे आणि राजाराम महाराज होणार आहे गादीचे वारसदार, त्याला कारणीभूत ठरेल माझी कूटनीती.
आबासाहेब, आठवते आम्हाला तुमचा शब्द ना शब्द. आम्ही एवढंसे होतो तेव्हापासून आम्हाला सांगितले की तू स्वराज्याच्या छत्रपतीची लेक आहे. आबासाहेब, तुम्ही आम्हाला सोडून गेले, पण दादासाहेब हे आम्हाला आबासाहेबांसारखेच. अरे कोण तो औरंग्या, त्याची एवढी मज्जा की तो आमच्या दादासाहेबांना केस करेल. अरे त्याला माहिती नाही की त्याची मोठी अक्का रानू अक्का त्याच्या.
अरे काय मागितलं तुम्ही? फक्त मनसबदारी? काही गावे मागितली होती, पण तेही नाकारले. शिवाजी महाराजांनी नाकारले म्हणून का तू नाही देऊ शकत? शिवाजी महाराजांनी नाकारले म्हणून का तू नाही देऊ शकत? आता भुगत.
अरे एक नाही, दोन नाही, तीन नाही, चार चार मौके गमावले त्या शिवाजीला आणि त्या संभाजीला पकडून नेण्यासाठी. पण आता हा मौका गमावणार नाही. अरे हा, कोणी असो की नसो आमच्या सोबत, त्याचा मेवना गणोजी शिर्के आहे सोबत, त्याला मनसबदार आणि त्याचा सरदार मी.
अगे सटवे, थोडा शब्द हवा. अगं या स्वराज्याच्या छत्रपतीच्या लेकाला दूध पाजण्यासाठी नाही म्हणताय तू, आणि तू त्या आऊसाहेबाला त्यांच्या नातवाला दुधासाठी नाही म्हणताय. अगं हे माय, हे आऊसाहेब, हे माय, अहो आऊसाहेब, ही धाराऊ छत्रपतीच्या लेकाला सांभाळेल. कमीत कमी समाधान असेल की या स्वराज्याचे धाकले धनी या धाराऊचं दूध पिले आणि वाघाला या असल्या शेळीचं दूध नकोच.
बार बार उस शिवा को मारने के लिए हमने कितने सिपाही भेजे, पर एक में भी दम नहीं कि उस शिवा को शिकस्त दे सके। वो अफजल खान बड़ा आया था कहने वाला कि हम लाएंगे शिवा को, पर क्या हुआ, कुछ पल में उस शिवा ने उसको मार डाला।
रुक जाइए बड़ी बेगम साहिबा। आदाब। शायद से मुगलों को पता ही नहीं कि मराठों का मतलब क्या होता है। जो मरकर भी ना हटे ना, वो है मराठे। और आपके मुगलों के सिपाही सिर्फ अय्याशी में रहकर अय्याशी बातें करते। अरे मराठे तो सिर्फ अपनी धरती माँ पर प्यार करते हैं और उस शिवा के प्रति प्यार कर जाते हैं। और आपके सिपाही सिर्फ गोश्त खाना और शराब पीना, बस। मैं तो जा रही हूँ अपने माहूरगढ़ पे। मैं ठीक और मेरा बाबू ठीक। आदाब। ओके।
हे चंड मुंड भंडासुर खंडनी जगदंबे, हे उदंड दंड महिषासुर मर्दिनी दुर्गे, दार उघड, दार उघड बय, दार उघड. या मुघलांच्या आक्रमणाने रयत आपल्या जीवाचा आकांत करीत आहे. स्त्रिया, गोठ्यातील गाय, घरातील तुळस आवाज देत आहे जगदंबे, आवाज देत आहे.
आऊसाहेब, आमचे धनी या स्वराज्यासाठी अतोनात रात्रंदिवस फिरत आहे, अनेको गड किल्ले जिंकत आहे, मात्र शंभू बाळाकडे दुर्लक्ष करीत आहे.
अगं लेकी, म्हणजे विचार कर तू. अगं लेकी, म्हणजे विचार कर तू, जो स्वराज्याचा विचार करू शकतो तो आपल्या लेकाचा विचार नाही करणार?
हो आऊसाहेब, पण पण माझ्याकडे तेवढी वेळ आहे.
पण वगैरे काही नाही. जो आपल्या स्वराज्याचा विचार करतो तोच आपल्या लेकराचा विचार करणार.
स्वराज्याची स्थापना करताना आम्हा कधी नसेल वाटले की आम्ही आमच्या परिवारापासून दूर राहू, आमच्या शंभूबाळापासून दूर राहू. मला माहीत आहे आऊसाहेब की आम्ही आमच्या परिवारापासून दूर आहोत, पण स्वराज्य प्रथम आणि बाकी सर्व नंतर हे आपणास माहीत आहे. स्वराज्याच्या प्रत्येक जनतेला सर्वप्रथम मी बघतो हे आपणास माहीत आहे. यानंतर फक्त माझं स्वराज्य आणि स्वराज्य.
आबासाहेब, तुम्ही नसताना या रायगडाची पायउभारणी करताना जीव कासावीस होतो की आमच्याकडून कुठली चूक तर होईल ना? पण नाही आबासाहेब, तुमचा आशीर्वाद सदैव आमच्या पाठीशी असताना कुठली चूक व्हावी असे आम्ही अपेक्षित ठेवत नाही. अरे किती जरी दुश्मन आले तरी तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीशी असताना भय आम्हाला स्पर्श करू शकत नाही. अरे कुठले ते फ्रेंच, कुठले ते डच, कुठले ते पोर्तुगीज आणि कुठले ते भगोडे मुघल.
पहिली माझी ओवी ग माझ्या जिजा भवानीला, जिन दिस दाखविला सोनियाचा. दुसरी माझी ओवी ग माझा शिवबाई केलं, राज्य पृथ्वीचे करील बाळ माझा.
सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्षः सहस्रपात् स भूमिं विश्वतो वृत्वा यन्तिष्ठद्दशाङ्गुलम्।
पहिली माझी ओवी ग माझ्या शिवबाई केलं, राज्य पृथ्वीचे करील बाळ माझा.
ऐका ऐका मराठी मर्दानो, ऐका ऐका मराठी मर्दानो, ऐका ऐका माय लेकीनो, ऐका ऐका चंद्र सूर्यानो, पळत्या वाऱ्यानो, रान किल्ल्यानो जी जी. हे ऐका ऐका सात समुद्रानो जी जी.
ऐका ऐका असली नवलाई किती जन्मात घडली नाही.
बादशाही पडे पायाशी जी जी, छताडावर नाचे शिवशाही जी जी.
बादशाही पडे पायाशी जी जी, छताडावर नाचे शिवशाही जी जी.
आज मातीला सूर्य लाभला शिवसुंदर केशरी, आज आमुचा राजा बसला तख्त मराठीवरी.
युगायुगांची पुण्याई, युगायुगांची पुण्याई, ये उतरून भूमीवरी.
भत कोरड आभाळ, समदा दुष्काळ दुष्काळ. भत कोरड आभाळ, समदा दुष्काळ दुष्काळ. माती भती लय तान्हेली, रया शेताची हो गेली.
सुगी झाली पीक पाण्याची, सुगी झाली पीक पाण्याची, सुगी झाली अवघ्या जन्माची. एकच राजा असा खायचो, एकच राजा असा खायचो, कुणब्या घरी भाकरी.
हर बशर का ख्वाब है तू, तू खुदा का नूर है। हर बशर का ख्वाब है तू, तू खुदा का नूर है। हस्ती सूरज सी तेरी हर तारीकी से दूर है। हाँ हस्ती सूरज सी तेरी हर तारीकी से दूर है। रहनुमाई के तेरे चर्चे गज़ब जन्नत में है। रहनुमाई के तेरे चर्चे गज़ब जन्नत में है। इस ज़मीने खुल्द से मांगा तुझे मन्नत में है। इस ज़मीने खुल्द से मांगा तुझे मन्नत में है। ज़मीने खुल्द से मांगा तुझे मन्नत में है। राजा माझा लेक बिरुबाचा, राया माझा अवतार खंडे रायाचा। रामंदी राजा माझा डोळ्यामंदी राजा माझा, जीवामंदी मनामंदी राजा ठसला। माझा धनी माझा राया बापावानी करी माया गडावर आज माझा राजा बसला। शिवसुंदर केसरी
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायलंकार मंडित शस्त्र अस्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्र श्री शिवाजी त्यांचा धर्मवीर बुद्धिवंत कलावंत महाराज छत्रपती श्री संभाजी महाराजांचा धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांचा. नमः पार्वते पते. हर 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 हर.